आतापर्यंत आपण बऱ्याच प्रकारच्या चटण्या खाल्ल्या असतील, पण आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बनवणार आहे पेरूची चटपटीत अशी चटणी. तर यासाठी मी घेतलेले आहे छान ताजे ताजे असे पेरू. तर यापैकी मी एकच पेरूची चटणी बनवणार आहे. सीड काढून घ्यायचे आहे, बिया काढून टाकायच्या यातील. तर आता यातील मी हा एक पेरू घेते आहे आणि हा पेरू कापून घ्यायचा आहे. कापताना ह्या पेरूच्या बिया काढून घ्यायच्या आहे आपल्याला. ह्या चटणीमध्ये आपल्याला यातील बी नाही टाकायची. जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही यातील बी चटणीसाठी वापरू शकता, पण आपल्याला यातील बिया घ्यायच्या नाही आहे. मी आता यातील बिया घेत नाही आहे. तर आता हा कापून घेतलेला पेरू मिक्सरच्या भांड्यात घालायचा. थोड्याफार सीड राहिल्या तरी चालतील कापताना. यामध्ये एक इंच आल्याचं काप, त्यानंतर चिमूटभर जिरं, चिमूटभर ओवा, चिमूटभर बडीशोप, थोडी धणेपूड किंवा अख्खे धने, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. अर्धा चमचा जी लाल मिरची पावडर घेतली आहे त्यातील थोडी लाल मिरची पावडर साईडला ठेवायची. अगदी थोडी चिमूटभर साखर घालायची, ऑप्शनल आहे साखर घालायची की नाही ते. चवीनुसार मीठ. ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर ही बघा जाडसर अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. ही वाटून घेतलेली चटणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. एकाच पेरूची आयत्या वेळी बनवता येते आणि जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची असेल तर फ्रीजमध्ये दोन एक दिवस ही चटणी चांगली राहते. पण यामध्ये वाटताना कधीही पेरूची चटणी तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा तिच्यामध्ये अजिबात पाणी घालू नका. तर आता यासाठी थोडासा आपण तडका देऊन घेऊया चटणीवर. फोडणी घालायची आहे. आता तडका पॅनमध्ये अगदी थोडं तेल घालायचं, अगदी थोडी चिमूटभर मोहरी घालायची. लगेच गॅस बंद करायचा. पाच सहा कढीपत्त्याची पाने, थोडी लाल मिरची पावडर आपण साईडला ठेवली होती ती घालायची. ह्या चटणीवर घालायचं, मिक्स करायचं. चटपटीत अशी पेरूची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही पराठ्यासोबत किंवा साईडला साईड डिश म्हणून खाऊ शकता. तोंडाला चव येते ह्या चटणीमुळे. ज्यांना पेरू खाल्ल्यामुळे सर्दी किंवा घसा खवखवणे असा त्रास होत असेल तर त्यांनी या स्वरूपामध्ये, आणि तुम्हाला पेरू आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारची चटणी बनवून खा, तुम्हाला यामुळे त्रास होणार नाही. आपली ही पेरूची चटणी बनवून तयार झालेली आहे.